आमच्या Marathi S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप देत जड अंतःकरणानं कुरुंदवाड शहर तसेच श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे घरगुती गणपती व गौरीचं विसर्जन करण्यात आलं. विसर्जनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त देवस्थानच्या वतीनं अन्नक्षेत्र शेजारी कृष्णा नदीच्या पात्रात नेटकं नियोजन केलं होतं. निर्माल्य टाकण्याकरिता इतर ठिकाणी खास सोय करण्यात आली होती, तर नदीपात्रात नौका तैनात करण्यात आली होती. श्री गणेशाची पूजा आरती झाल्यानंतर श्री गणेश मूर्ती त्या ठिकाणी असलेल्या नौकेतून नदीच्या मध्यभागी जाऊन श्री गणेश विसर्जन करण्यात येत होतं. या ठिकाणी श्री दत्त देवस्थाननं उत्तम नियोजन केलं होतं. देवस्थानचे कर्मचारी आपली भूमिका बजावत होते. या ठिकाणी दत्त देवस्थानचे कर्मचारी विसर्जन ठिकाणी उपस्थित राहून नदीपात्रात निर्माल्य टाकू नये, नदीची पवित्रता राखा असं आवाहन करत होते. तर कुरुंदवाड शहरातील अनवडी पूल, पंचगंगा घाट, भैरववाडी पूल, पालिका चौक येथे पालिका प्रशासनाच्या आवाहनानुसार मूर्ती व निर्माल्यदानाला नागरिकातून मोठा प्रतिसाद लाभला. घरगुती गणराय विसर्जन व निर्माल्य टाकण्याकरिता खास सोय करण्यात आली होती. पालिकेच्या वतीनं गणपती विसर्जनाकरिता काहिलीची व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील घरगुती गणपतीचं विसर्जन काहिलीतील पाण्यामध्ये केलं. यावेळी नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक अमोल कांबळे, नम्रता कांबळे, अजित दीपंकर, रोहित ढाले, शशिकांत कडाळे, सचिन थरकर, अविनाश गोरे, नंदू चौधरी, गिरीधर मधाळे, बापू हेगडे, निशिकांत ढाले, विनायक दळवी, आनंद शिंदे, दिनेश हातळगे, संकेत कोथळे, विनायक कांबळे, मोहन शिकलगार, किशोर राजपूत यांच्यासह अग्निशमन विभागाचे नितीन संकपाळ यांच्यासह कर्मचारी या उपक्रमात सहभागी झाले होते. गेल्या 5 दिवसांपासून भक्तिमय वातावरणात घरोघरी श्रींची स्थापना करण्यात आली होती. गुरुवारी 5व्या दिवशी गणपतीसह गौरीचं विसर्जन करण्यात आलं. सकाळपासूनच घरगुती गणपतीचं पूजन करण्यात येऊन निरोप देण्यात भक्तगण गुंतले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.